माजलगाव विधानसभा मतदारसंघामध्ये सध्या प्रकाश सोळंके हे रनिंग आमदार असल्यामुळे यावेळी तिकीट कसे मिळणार म्हणून रमेश आडसकर यांची उमेदवारी धोक्यात आली होती. भाजपसोबत एकनाथ शिंदे यांची शिवसेना तसेच अजित पवारांची राष्ट्रवादीही जोडली गेली असल्यामुळे विद्यमान आमदार म्हणून प्रकाश सोळंकेच जर उमेदवार म्हणून येतील तर मग आडसकरांनी काय करायचे असा मोठा पेच प्रसंग या मतदारसंघामध्ये तयार झाला होता. परंतु खुद्द प्रकाश सोळंके यांनीच सांगितले की यापुढे आपण ही निवडणूक लढवणार नाहीत. प्रकाश सोळंके यांच्या या घोषणेमुळे आता आडसकरांच्या विजयाचा मार्ग मोकळा झाला असल्याचे या मतदारसंघामध्ये बोलले जात आहे. adaskar यांनी मागील निवडणुकीमध्ये या मतदारसंघाची जास्तीची माहिती नसतानाही प्रचंड मते घेतली होती. थोड्याच मतांनी ते आमदारकीपासून दुरावले होते, परंतु त्यानंतर ते थांबलेच नाहीत. पराजय झाला असला तरीही आमदारापेक्षा मोठा संपर्क त्यांनी या मतदारसंघामध्ये ठेवला आणि खेड्यापाड्यातील, वाडी तांड्यावरील लोकांच्या अडीअडचणीला ते सदैव मदत करत राहिले. त्यांनी केलेल्या या प्रयत्नामुळे या निवडणुकीमध्ये त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या मतदारांची संख्याही मोठ्या प्रमाणावर वाढलेली दिसते आहे. प्रकाश सोळंके यांनी आपण आता ही निवडणूक लढवणार नाही म्हणून जाहीर केल्यामुळे रमेश आडसकर हेच आता या विधानसभा मतदारसंघाचे आमदार होणार अशी चर्चा या भागामध्ये पाहायला मिळत आहे. राष्ट्रवादीच्या आमदारांनी आता ही निवडणूक आपण लढवणार नाही म्हणून जाहीर केल्यानंतर राष्ट्रवादीचे बीड जिल्हे पालकमंत्री धनंजय मुंडे यांना याबद्दल पत्रकारांनी विचारले तेव्हा त्यांनी काय सांगितले आहे पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
जनतेला आहे तो पूर्ण केल्याशिवाय हे महायुतीचं सरकार आणि अजितदादा स्वस्थ बसणार नाहीत. हा महाराष्ट्रातल्या तमाम 12 कोटी जनतेला विश्वास आहे. फक्त आपण पण एवढा विश्वास ठेवा आणि जो विश्वास आता जनतेच्या मनात आहे त्यांना कन्फ्यूज करायचा प्रयत्न करू नका. ही माझी आपणास आणि आपल्या माध्यमातून विरोधकांना पण विनंती आहे.
यांनी निवृत्तीची घोषणा केली आहे, तुम्हाला ते भेटले?
एक लक्षात घ्या, माझी 15 दिवसापूर्वीच आदरणीय प्रकाश दादांच्या सोबत बोलणं झालं होतं. दादा अनेक वर्ष विधिमंडळामध्ये त्या ठिकाणी ते काम करतात. अनेक वर्ष ते माजलगाव विधानसभा मतदारसंघाचे आमदार म्हणून त्यांनी काम केलंय, राज्यात मंत्री म्हणून त्यांनी काम केलंय. माझ्या वडिलांचे स्वर्गीय मुंडे साहेबांचे ते या ठिकाणी सहकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. आणि आज एकूणच त्यांनी त्या मतदारसंघात दौऱ्यामध्ये असताना त्यांनी सांगितलं की आता मी राजकारणामध्ये, सक्रिय राजकारणामध्ये काम करणार नाही, निवडणूक लढणार नाही आणि यापुढे त्यांचे पुतणे अशा बाबतचा त्यांनी निर्णय घेतला. पण या निर्णय घेतला असताना आता जो निर्णय त्यांनी घेतलाय हा निर्णय पक्षाच्या कानावर आजही घातला. मी आपल्या माध्यमांशी त्या ठिकाणी बोललो. मला असं वाटतं की पक्ष नेतृत्व पुढील विषय निर्णयाला येतील.
सर, पण तुमच्याशी चर्चा करताना त्यांनी काही कारण सांगितलेलं आहे की का?
एक लक्षात घ्या, त्यांना ओव्हरऑल एकूणच काही कमरेच्या त्रास आहेत, काही त्यांच्या आता आपण त्यांच्या जे काही फिजिकल इश्यूज आहेत आणि त्यामुळं थोडंसं त्यांनी माघार घेतली असावी असा माझा समज आहे. कारण त्यांनी बोलताना मला हेच सांगितलं होतं की त्यांच्या एकूण आजारापोटी आणि इतके वर्ष मी काम करतोय, आता मी थोडंसं थांबलं पाहिजे असं ते म्हणत होते. मी स्वतः त्यांना आग्रह केला की ही निवडणूक फार महत्त्वाची, आपण लढलं पाहिजे. पण त्यांनी आता त्यांच्या घरातच बाबत त्यांनी निर्णय केलेला आहे, त्याबाबत पक्ष योग्य ते निर्णय करेल.
सर, राज ठाकरे म्हणतात आता आरक्षणाची गरज नाहीये.
मंत्री महोदय, मागच्या काही दिवसांपासून सलग पाऊस पडतोय, सलग पाऊस पडतोय. सध्याची नेमकी काय परिस्थिती आहे आणि नुकसान ज्या ठिकाणी आहे त्याचं?
यामुळे या मतदारसंघामध्ये आता रमेश आडसकर यांची उमेदवारी निश्चित झालेली आहे. म्हणून या निवडणुकीमध्ये त्यांचा आमदार म्हणून विजय होणार यामध्ये काही शंका राहिलेली नाही, अशी चर्चा आता या मतदारसंघामध्ये होताना दिसते आहे.